बातम्या सविस्तर पाहूया. पंधरा ऑगस्टला ट्रम्प पुतीन यांची अलास्कामध्ये बैठक झाली आणि एक आशा निर्माण झाली ती तीन साडेतीन वर्ष सुरू असलेलं रशिया युक्रेन युद्ध थांबेल याची. मात्र ती आशा एक आभास ठरली की काय अशी परिस्थिती आता निर्माण झाली. कारण त्यानंतर केवळ नाटो झेलेन्स्की आणि ट्रम्प यांच्या बैठकीव्यतिरिक्त इतर कोणतीही ठोस हालचाल झालेली नाही. ट्रम्प यांनी रशियावर दबाव आणण्यासाठी त्याच्या मित्रराष्ट्रांवर टॅरिफ लावला, मात्र कुऱ्हाड अमेरिकेच्याच पायावर पडली. हे कमी की काय तर अलीकडेच रशियानं धाडलेली ड्रोन पोलंडच्या हवाई हद्दीवर जाऊन धडकली आणि आणखी एक ठिणगी उडाली. रशियानं नाटो सदस्यावर हल्ला केला. आता नाटो सदस्य देश काय करणार? नाटो सदस्य राष्ट्रांनी या कृतीचा निषेध तर केलाय, मात्र आता खरंच नाटो देश रशियाविरुद्ध युद्धात प्रत्यक्ष उतरणार का? आणि तसं झालंच तर अमेरिकाही त्याच्या शब्दाला जागून युद्धात उतरणार का? आणि असं झालं तर खरंच तिसरं महायुद्ध पेटणार का? पाहूया एक रिपोर्ट. रशियाचा पोलंडवर ड्रोन हल्ला. रशियानं पोलंडची हवाई हद्द ओलांडली. रशियाचं नाटो देशांनाच आव्हान. नाटो रशिया युद्ध सुरू होणार? दहा सप्टेंबरला रशियाच्या ड्रोन्सनी पोलंडची हवाई हद्द ओलांडली असा दावा पोलंडनं केला. पोलंडच्या एअर डिफेन्स सिस्टीमनं ती ड्रोन पाडली. मात्र हा थेट पोलंडवर हल्ला असल्याचा दावा पोलंडच्या पंतप्रधानांनी केला आणि सारा युरोप हादरून गेला.
हे पहिल्यांदाच होत आहे. रशियन ड्रोन नाटो सदस्य देशाच्या भूमीवर पाडण्यात आली आहेत. त्यामुळे मी आपल्या सर्व नाटो सहकाऱ्यांना या परिस्थितीचं गांभीर्य ओळखण्याचं आवाहन करतो. या ड्रोन हल्ल्यामुळे कोणत्याही जीवितहानीचं वृत्त नाही.
पोलिश पंतप्रधान डोनाल्ड टस्क यांनी ड्रोन पोलिश हद्दीत घुसल्याचा आरोप केल्यानंतर यावर साऱ्या युरोपनं टीका केली. युरोपीय संघापासून ते संयुक्त राष्ट्रांमध्येही या ड्रोन हल्ल्याचे पडसाद उमटले. आपण पाहिलं की पोलंड आणि युरोपच्या हवाई हद्दीचं दहाहून अधिक रशियन शाहिद ड्रोन्सनी उल्लंघन केलंय. युरोप या प्रसंगी पोलंडच्या पाठीशी ठामपणे उभा आहे.
मी तुम्हाला सांगू शकतो की महासचिव या परिस्थितीकडे लक्ष ठेवून आहेत. या प्रसंगाकडे रशिया युक्रेन युद्धाचा संभाव्य व्यापक परिणाम म्हणून पाहता येईल. त्यामुळे तातडीनं हे युद्ध थांबणं, शस्त्रसंधी घोषित करणं गरजेचं आहे. युक्रेनच्या सार्वभौमत्वाचा मान राखेल अशी शांतता राबवणं आवश्यक आहे. संयुक्त राष्ट्रांच्या चार्टरचा आणि आंतरराष्ट्रीय कायद्यांचा मान सर्वांनी राखला पाहिजे.
यात काहीच शंका नाही की ते ड्रोन जाणूनबुजून धाडले गेले होते. ते युक्रेनच्या दिशेनं उडता उडता पोलंडमध्ये आले नसावेत. पोलंड हे कायम तत्पर असतात, त्यामुळे त्यांना या हल्ल्यांचा प्रतिकार करता आला. हा प्रकार आता कधीही घडू शकतो.
तर युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांनीही यावरून पुन्हा एकदा जगाला रशियाबाबत सूचना दिली. रशियाविरोधात ठोस कृतीची गरज त्यांनी व्यक्त केली आहे.
दुर्दैवानं रशियाला आतापर्यंत कोणत्याही ठोस आणि कठोर कारवाईला सामोरं जावं लागलेलं नाहीये. आता गरज आहे कृतीची. आतापर्यंत खूप बोललं गेलंय, इशारे खूप झाले, मात्र कृतीची कमतरता अजूनही आहेच. रशिया आता शक्य त्या सर्व सीमा चाचपडून पाहतीये, संयमाचा अंत पाहतोय. ते आता आपल्या कृतीची परीक्षा पाहतायत. ते नाटो देशांच्या सैन्याची चाचपणी करतायत.
झेलेन्स्की म्हणाले त्याप्रमाणे खरंच आतापर्यंत रशियाविरोधात निर्बंध लादण्यापलीकडे कोणतीही ठोस कारवाई नाटो सदस्य किंवा युरोपीय संघानं किंवा संयुक्त राष्ट्रांनी घेतलेली नाही. दुसरीकडे रशियानं युरोपीय संघावर पलटवार केलाय. युरोप कायम रशियाविरोधात कांगावे करत आलेले आहेत. खोटे नाटे आरोप करत खुसपट काढली जाते असा उलट दावा रशियानं केलाय. जर आम्ही ड्रोन हल्ला केलाच असं त्यांचं म्हणणं असेल तर त्यांनी पुरावे द्यावेत असं थेट आव्हान रशियानं पोलंड आणि युरोपला दिलंय. आणि हेही खरंच आहे, नाटो किंवा पोलंडकडून अद्याप कोणतेही पुरावे सादर झालेले नाही. त्यातच अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनाही यात काहीतरी चूक झाली असावी असं वाटतंय.
कदाचित ती एक चूक झाली असावी, एक गफलत असावी. मात्र जे काही असेल त्यामुळे मी काही आनंदी झालो नाही. मात्र मला आशा आहे की हे सगळं थांबेल.
डोनाल्ड ट्रम्प यांचा काही केल्या पुतीन यांच्यावरचा विश्वास काही कमी होत नाहीये. एकीकडे रशियावर रागावलेले असतानाच त्यांना रशिया काही अशी आगळीक करेल असं वाटत नाही आणि हीच भूमिका या सगळ्यात महत्त्वाची ठरतीये, कारण अमेरिका नाटोचा महत्त्वाचा सदस्य आहे. नाटोची स्थापनाच अमेरिकेच्या पुढाकारानं सोव्हिएत रशियाला रोखण्यासाठी करण्यात आली होती. त्यात जवळपास साराच युरोप सदस्य आहे. नाटोचं आर्टिकल चार आणि आर्टिकल पाच हे याबाबतीत महत्त्वाचे ठरतात. जर एखाद्या देशानं नाटोच्या सदस्य देशावर हल्ला केला तर आर्टिकल चार प्रमाणे तो हल्लाच आहे यावर साऱ्या देशाचं एकमत होणं गरजेचं आहे. आणि तसं झालं तर आर्टिकल पाच प्रमाणे साऱ्या देशांना आक्रमक देशाविरोधात लष्करी कारवाई करावीच लागेल. आता ट्रम्प यांना मात्र ती चूक वाटते तरी ते नाराजही आहे.
फाईव्हचा वापर हा फक्त दोन हजार एक मध्ये ज्यावेळेस अमेरिकेवर दहशतवादी हल्ला झाला होता त्याच वेळेस त्या ठिकाणी करण्यात आला होता. म्हणून खरोखरच दोन हजार पंचवीस मध्ये या नाटोच्या कलेक्टिव्ह सिक्युरिटी क्लॉजचा वापर केला जाईल का याविषयी साशंकता आहे.
मात्र जर रशियानं हा हल्ला केला असेल तर त्यांना नाटोला मुद्दाम डिवचलंय का आणि ते का, असाही प्रश्न उपस्थित होतो.
नाटो सदस्य राष्ट्र ही हळूहळू पूर्वेकडे आपलं जे आहे व्याप्ती त्या ठिकाणी वाढवत आहेत आणि त्याच्या माध्यमातून रशियाच्या सुरक्षिततेला खतरा निर्माण होईल. याच अनुषंगानं रशियानं युक्रेन विरुद्ध स्पेशल मिलिटरी ऑपरेशन सुरू केलं होतं आणि त्याचाच एक भाग म्हणजे पोलंडवर सुद्धा अशा प्रकारचा हल्ला केलेला आहे. नक्कीच या हल्ल्यानंतर युरोपियन युनियनच्या वेगवेगळ्या सदस्य राष्ट्रांकडून प्रतिक्रिया त्या ठिकाणी.
एकूणच रशियानं हल्ला केलेला असला किंवा नसला तरी नाटो देशांचं युद्धाबाबत एकमत होणं हे प्रत्यक्ष मोठ्या युद्धाच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल असेल आणि ते सध्या होताना दिसत नाहीये. पोलंडनं अद्याप पुरावे दिलेले नाही, त्यामुळे त्यांच्या दाव्याला प्रत्यक्ष पाठबळ मिळणं कठीण आहे. शिवाय लांबलेल्या युद्धात रशियाप्रमाणे साऱ्या युरोपची अर्थव्यवस्थाही दावणीला बांधली गेली आहे. त्यामुळे एक मोठं युद्ध पुकारण्याची क्षमता साऱ्या युरोपमध्ये दिसत नाही. जरी सध्या त्यांनी संरक्षण सिद्धतेची जोरदार तयारी चालवलेली असली तरी ती संरक्षण सिद्धता ही आक्रमणापेक्षा संरक्षणासाठी अधिक आहे. रशियालाही साऱ्या नाटो किंवा युरोप आणि अमेरिकेला अंगावर घेणं सध्याच्या परिस्थितीत अवघड आहे. शिवाय पुतीन हे ट्रम्प यांना थेट दुखावतील अशी शक्यता कमी आहे. त्यामुळे जरी नाटो सदस्य देशांच्या हवाई हद्दीचं उल्लंघन झालेलं असलं तरी सारा युरोप आणि रशियाही प्रत्यक्ष मोठ्या युद्धासाठी तयार होतील अशी शक्यता सध्या तरी दिसत नाही. मात्र ती पूर्णपणे नाकारताही येत नाही. Bureau report, N D T V Marathi.